Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपुरात खून, दोन आरोपींना अटक, 12 तासाच्या आत आरोपी गजाड. इस्लामपूर पोलिसांची कामगिरी. इस्लामपूर येथे भरदिवसा बाजाराच्या दिवशी भर दुपारी 1:30 वाजता नितीन पालकर, वय वर्ष 33, राहणार किसननगर, इस्लामपूर याचा दोघांनी खून केला होता. त्यांना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: यश माने, वैभव थोरात, दोघेही राहणार इस्लामपूर. पान शॉपमधील बिलाचे पैसे न दिल्याच्या कारणावरून काल रोजी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आरोपी यश व वैभव यांनी कोयता व चॉपरच्या साहाय्याने नितीन पालकर यांच्या अंगावर ठिकठिकाणी वारंवार वार करून त्यास ठार केले. तसेच यातील फिर्यादी किरण आनंदा जाधव, वय वर्ष 21, राहणार किसन नगर, मोरे कॉलनी याला कानाखाली मारून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदरचा गुन्हा रजिस्टर दाखल करून सदरचा गुन्हा हा वरिष्ठांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक दीडवाघ यांच्याकडे देण्यात आला आहे.